मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि अंकली येथेच बुरुड गल्ली येथे साप आलेला आहे आणि बघू शकताय आमचे सर्पमित्र नागेश मनगुते त्या सापाला कसं पकडतील. जरासं हाईटवर आहे आणि बघूया प्रयत्न करतील. हा साप इथं वर आहे. मित्रांनो बघू शकताय साप आहे. आमच्या सर्पमित्राला त्याला पकडलेला आहे. धामण जातीचा साप आहे, बिनविषारी साप आहे. आणि
दहा
बघू शकताय तुम्ही साप अंदाजे एक वीस फुटाच्या वर होता हा साप आणि आमचे सर्पमित्र आता त्याला पकडलेला आहेत. येथील माणसं आमासनी कॉल केली, त्यामुळं आमासनी हा साप धरायचा होता आणि आमचे सर्पमित्र बघूया आता साप पकडलेला आहेत. बघू शकताय तुम्ही धामण जातीचा साप आहे हा. अरे बघू शकताय ज्यांचे सहकारी देखील आहेत आमचे सर्पमित्र चंदू शितोळे आणि त्यांनी बघू शकताय हा साप आता त्यांनी व्यवस्थितरीत्या रेस्क्यू करत आहेत.
ए त्यात अडकते हो, त्यात अडकते. हा हा अडकते, सोडू नका, सोडू नका. हो ढिला सोडू नका, हो ढिला सोडू नका.
बघू शकताय जरा अडचणीच्या जागीला गेलेला आहे आणि आता आमचे सर्पमित्र त्याला व्यवस्थितरीत्या काढतील. बघू शकताय आमचे सर्पमित्र आता त्याला व्यवस्थितरीत्या काढलेला आहे. धामण जातीचा साप आहे हा, बिनविषारी साप आहे. आणि आमचे सर्पमित्र नागेश मनगुते यांनी त्याला आता व्यवस्थितरीत्या पकडलेला आहे. बघू शकताय हा बुरड गल्ली येथे साप आलेला होता अंकली येथेच आणि येथील माणसं जरा घाबरत होती. हा साप पकडण्यात आलेला आहे आता.
आणि ह्याच प्रकारे आमच्याकडे आढळून येणारी साप म्हटलं तर हे त्यापैकी हा एक आहे धामण आणि नाग, घोणस, टस्कर ह्या प्रकारचे साप आमच्याकडे आढळून येतात. हा बिनविषारी साप आहे, बघू शकता तुम्ही. आणि ह्याच प्रकारे आमची नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनेल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आता आमचे बघू शकता सर्पमित्र व्यवस्थितरित्या हा साप डब्यामध्ये घातलेला आहे आणि थोड्याच वेळानंतर आम्ही हा साप पर्यावरणामध्ये सोडू.